नमस्कार. रमा खूपच निराश असते. त्यावेळेला रमा अक्षयला म्हणते, ठीक आहे, आता मी इथे राहून काहीच उपयोग नाही, कारण माझ्या मुलीला तर दुसरी आई पाहिजे. तुम्ही करा, या मालविकाशी लग्न करा, माझं काहीच म्हणणं नाही, पण स्वतःच्या मनाला विचारा अक्षय, खरोखर मालविका आरोहीसाठी योग्य आई आहे का? तिचे लाड केले, तिचं कौतुक केलं म्हणजेच आई का? जर का मुलगी चुकत असेल तर तिला त्यावेळेला थोडंसं दमटावलं तर ती आई चुकीची असं तुम्हाला का वाटतंय? ठीक आहे, मी चुकीचं वागत असेल अक्षय, पण मी आरोहीवरती मनापासून प्रेम करते. एका आईची जागा ही मालविका नाही घेऊ शकत. तेव्हा मात्र चांगलाच धक्का अक्षयला बसतो. रमा तिच्या रूममध्ये गेलेली असते. ती रूममध्ये जाऊन तिचे कपडे बॅगेमध्ये भरून घेऊन येते आणि अक्षयला बोलते, मी येते. रमा दरवाजातून बाहेर पाऊल टाकणार तेवढ्यात अक्षय मोठ्याने ओरडतो, थांब, कुठेही जायची गरज नाही. तेव्हा इरावती मात्र चांगलीच घाबरते. इरावती मोठ्याने बोलते, काय चाललं हे अक्षय? अरे तू काय वागतोयस कळतंय का? अरे ही पनवती आपल्या घराबाहेर जाते तर जाऊ देत ना, कशाला तिला थांबवतोयस? तेव्हा मात्र मोठ्याने अक्षय बोलतो, एक मिनिट आत्या, तू तिच्याबद्दल असं नाही बोलू शकत. तू तिला पनवती का बोललीस आत्या? तुला कुणी अधिकार दिला? आत्या, तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस आणि त्यासाठी तुला मी कधीच माफ करणार नाही. रमा, मी सांगितलं ना तुला कुठेही जायची गरज नाही. तेव्हा इरावती बोलते, अक्षय थांब. अक्षय अरे जरा विचार कर, अरे तू या मुलीला या घरात का ठेवतोयस? आरोहीला सुद्धा ती नको आहे. तेव्हा लगेच अक्षय आरोहीचा हात हातात घेतो आणि आरोहीला म्हणतो, आरोही बाळा, एक गोष्ट मला सांग, जेव्हा तू धावण्याच्या शर्यतीमध्ये भाग घेतलास तेव्हा तुझ्यासोबत कोण होतं? तुझा बाबा तर नंतर आला, पण त्यावेळेला जर का तुला कोणी साथ दिली आठवतंय ना? कुणी दिली? तुझ्या या परी आईनेच ना, म्हणजेच तुझ्या आईने साथ दिली होती ना? अरे जरा विचार कर आरोही, जर का तेव्हा तुझी आई तिथे नसती तर कदाचित ती स्पर्धा तू हरली असतीस. जर का आईला तुझं वाईटच चिंतायचं असेल तर आईने तेव्हा सुद्धा तुझं वाईट चिंतलंच असतं. तेव्हा तर आरो आरोही आईला माहितीसुद्धा नव्हतं की तू तिची मुलगी आहेस, तरीसुद्धा तू ती तुझ्या मदतीला धावून आली. जरा विचार कर, ती आई वाईट असू शकते का? आरोही, परी आईने तुझ्यासाठी काय केलं नाही, सगळं केलं. तुझ्या मनातली इच्छा पूर्ण केली, गणपती बाप्पाला घरात आणलं.
त्या पर्यायीला तू आपल्या घरातून जायला सांगतेस? आरोही जरा विचार कर, मला तर या गोष्टीचा त्रास होतोय त्रास. आरोही बाळा, तू तुझ्या आईच्या बाबतीत असं कसं काय वागू शकतेस? त्यावेळेला लगेच आरोही म्हणते, बाबा बाबा माझं चुकलं, मी चुकीचं वागले बाबा, मी माझ्या आईशी असं वागायला नको होते बाबा, खरंच मला माफ कर. त्यावेळेला लगेच बाबा मोठ्याने बोलतात, नाही माझी माफी मागायची गरज नाही बाळा, माफी जर का मागायचीच असेल तर तुझ्या आईची माग. आईने प्रत्येक वेळेला तुला साथ दिले, प्रत्येक वेळेला ती तुझ्या पाठीशी उभं राहिली आहे आणि तू मात्र तिच्याशी असं वागतेस. बाळा अगं विचार कर. त्यावेळेला मात्र इरावती मोठ्याने बोलते, अक्षय बस कर, अरे या रमाची नाटकंच आहेत पहिल्यापासून. ही रमा म्हणजे एक नंबरची खोटारडी आहे, खोटारडी. अक्षय ही असंच तुला ब्लॅकमेल करते आणि तुला तिच्या बाजूने करते. अक्षय प्लीज तिच्या बाजूने होऊ नकोस. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, बस झालं, मला या विषयावरती वाद नाही घालायचा. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र इरावती अक्षयला बोलते, तू माझ्यावरती आवाज चढवतोयस, माझ्यावरती? अरे जरा विचार कर ना, मी जे काही बोलते ते खरं आहे, तू असं का विचार करतोयस? प्लीज प्लीज माझ्या बाजूने विचार कर आणि स्वतःच्या मनाला विचार, खरंच मी जेच काही सांगते ते खरं आहे. तेव्हा मात्र अक्षय खूपच चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, आत्या पुरे, रमा या घरातून कुठेही जाणार नाही, ही काळी दगडावरची रेघ आहे आणि काहीही झालं तरी माझा निर्णय शेवटचा, हे लक्षात ठेवायचं. त्यावेळेला मात्र चांगलाच धक्का अक्षयला बसलेला असतो. त्यावेळेला अक्षय मोठ्याने बोलतो, मी सांगितलं तुझ्या लक्षात नाही आलं का? आता एकच गोष्ट लक्षात ठेव, रमा या घरातून कुठेही जाणार नाही. तेव्हा लगेच इरावती बोलते, अक्षय मी तुझ्याच भल्यासाठी हे करत होते, पण तुला जर का असंच वाटत असेल की रमा या घरात राहावी तर माझी काहीच हरकत नाही. अक्षय मी तुझ्यासाठी काहीही सहन करेन, अरे पण तू या मुलीशी लग्न करण्याचा निर्णय घेतलायस ना? तेव्हा मात्र अक्षय बोलतो, मला कोणाशीही लग्न करायचं नाही, मला फक्त आणि फक्त माझा संसार सांभाळायचा आहे आणि प्लीज प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा. रमाच्या बाबतीत कोणतेही गैरसमज आरोहीच्या मनात असलेले मला चालणार नाहीत आणि प्लीज प्लीज तुम्ही जरा विचार करा. त्यावेळेला मात्र अक्षय मोठ्याने ओरडतो, तुला सांगितलेलं कळत नाही का?
तू आत ये आणि तुला कुठेही जायची गरज नाही जोपर्यंत मी तुला सांगत नाही. तेव्हा मात्र रमा आत आलेली असते. अक्षय मोठ्याने बोलतो, आता हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. हा विषय वाढवू नका. हा विषय उगाचच वाढवण्यात काहीही अर्थ नाही. प्लीज हा विषय इथल्या इथे स्टॉप करा. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, आता हे सगळं संपल्यातच जमा आहे. प्लीज हे सर्व थांबवलं तर बरं होईल. तेव्हा मात्र अक्षयला खूपच राग आलेला असतो. अक्षय खूप चिडलेला असतो. अक्षय मोठ्याने बोलतो, एक गोष्ट मात्र नक्की, मी शेवटचं सांगतोय, इरावती आत्या परत वाद नको घालूस. आणि तो निघून जातो. त्यावेळेला रमा इरावतीच्या जवळ येते आणि हसायला लागते. रमा इरावतीला म्हणते, इरावती काय झालं शेवटी? शेवटी तुझी वाट लागलीच ना. अगं बघितलंस का, तू मला या घरातून बाहेर काढायला निघालीस, पण मला तर यांनीच थांबवलं. तुला नाही कळणार त्यांचं माझ्यावरती किती प्रेम आहे ते. इरावती तू ओळखूच शकत नाहीस. इरावती एक गोष्ट लक्षात ठेव, अक्षय आणि रमा मनाने वेगळे झालेत, शरीराने नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, अजून सुद्धा ते एकत्रच आहेत. तेव्हा मात्र इरावती चांगलीच घाबरलेली असते. त्यावेळेला मनु मोठ्याने रमा बोलते, मालविका तू या घरातून गेलीस तरी चालेल, कारण तुझी या घरात गरजच नाहीये. तू या घरातच नको आहेस मला. तू आत्ताच्या आता कायमची इथून निघून जा, परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. तेव्हा मात्र मालविका बोलते, रमा उगाच शहाणपणा करू नकोस. त्यावेळेला रमा बोलते, गप्पा बस, माझ्याशी वाद घालायचा नाही, याचे परिणाम काय होतात तुम्हाला कळलंय ना, त्यामुळे माझ्याशी वाद घालू नका आणि प्लीज माझ्याशी वाद घालणं आता बंद करा, कारण काहीही सिद्ध होणार नाही. आता सर्वच संपलंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अक्षयने रमाला थांबवून योग्य तर केलंय, पण अक्षय रमाच्या प्रेमात पुन्हा एकदा पडेल का आणि रमा आणि अक्षय एकत्र येतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.